पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या पार्डी येथील जिल्हा परिषद शाळेत आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी शाळेत आजपर्यंत शिक्षण घेतलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेला अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नागोराव चिरमाडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून समाधान केवटे, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ सदस्य सुभाष केवटे तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्री अरुण बर्डे उपस्थित होते. याप्रसंगी मुख्याध्यापक संतोष पदमवार यांनी शासनाच्या दिनांक 1 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयानुसार सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याबाबतचे निर्णयाचे विषय सविस्तर माहिती दिली. माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शाळेच्या भौतिक व शैक्षणिक विकासात प्रयत्न करावे यासाठी आवाहन करण्यात आले. यासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेला उपस्थित माजी विद्यार्थीपैकी समितीमध्ये कार्य करण्यास इच्छुक असणाऱ्यांची नोंदणी करण्यात आली. याप्रसंगी अरुण बर्डे, नरेंद्र ढोले, सुभाष केवटे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री पद्मावार सर यांनी तर आभार प्रदर्शन लहू देवकते यांनी व्यक्त केले. सभेला गावातील माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीडी न्यूजसाठी अरुण बर्डे, पुसद.
पुसदला शाळेत टाकण्याचे सुद्धा काही कारण तुमच्या समोर आले असतील. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं एक कारण, मी अनुभवलेलं कारण की माझ्या शेजारच्या विद्यार्थी पुसदच्या शाळेत आहेत म्हणून मी माझ्या मुलाला पुसदच्या शाळेत टाकावे, हे महत्वाचं कारण आहे. वास्तविक पाहता हा मुलगा त्याला पुसदच्या शाळेत टाकायचं कारण सुद्धा नसेल, कारण हा विद्यार्थी जर खरोखरच हुशार असेल तर हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून सुद्धा त्या मुलाची बराबरी करू शकतो. असलो पाहिजे. माझा त्याचा माझ्या शेजारच्याचा मुलगा जर पुसदच्या शाळेत असेल, मातोश्रीमध्ये असेल किंवा दुसऱ्या कोण्या शाळेमध्ये असेल, तर मला कसं वाटते की माझा सुद्धा मुलगा त्या शाळेत असायला पाहिजे. आपण त्यावेळेस हे पाहत नाही की त्या मुलाची गुणवत्ता काय आहे, या मुलाची गुणवत्ता काय आहे, हे आपण विचार करत नाही. हा वाईट वाटून घेऊ नका, हे माझे अनुभव किंवा मी पाहिलेलं एक चित्र आहे. आणि विशेष म्हणजे मी सुद्धा आता या क्षेत्रात थोडाफार प्रमाणात आहे, मी ट्युशन वगैरे घेतो, त्यामुळं मी गुणवत्ता बघितली की पुसदच्या मातोश्री शाळेतले, शिवाजी शाळेतले किंवा काही मुलं बराबरी करतात. हे खरं पाहिलं तर आपण मोठेपणाचं आपलं लक्षण आहे आपल्या शाळेचं, परंतु काही प्रमाणात आपली शाळा सुद्धा, जिल्हा परिषद शाळा सुद्धा त्या क्वालिटीचं शिक्षण देण्यास सक्षम आहे. फक्त सहभाग कसा व्हायला की आपला जो विचार करण्याचा जो कल झाला की नाही, पुसदच्या शाळेत शिकलं तर माझा विद्यार्थी, माझा मुलगा हुशार होईल, हा गैरसमज नाही म्हणता येणार, पण काही प्रमाणात झालेला समज जो आहे हा आपल्याला दूर करणं गरजेचं.